तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर येत्या 23 तारखेला कराड उत्तर केसरी हे भव्य दिव्य मैदान पार पडणार आहे. तर ह्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मथुर, माणिक आणि अर्जुन देखील येणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडले असेल की मथुर, माणिक व अर्जुनचे पैरे कोण असणार आहेत, तर हीच व्हिडिओ घेऊन मी आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण 500 सबस्क्रायबरच्या खूप जवळ आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट. तर येत्या 23 तारखेला भव्य दिव्य कराड उत्तर केसरी हे मैदान पार पडणार आहे आणि ह्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका मथुर देखील येणार आहे आणि मथुरचा पैरा हा लखन असणार आहे. तर मथुर आणि लखन ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर पुढचा पैरा आहे तो म्हणजे माणिकचा. तर वटार येथे 1 नंबरचा मानकरी ठरल्यानंतर आता माणिक हा कराड उत्तर केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि माणिकचा पैरा हा कळंबीचा शंभू असणार आहे. तर माणिक आणि शंभू ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर पुढचा पैरा आहे तो म्हणजे अर्जुनचा. तर अर्जुनचा पैरा ह्या मैदानासाठी असणार आहे उगलेवाडीचा तेजा. अर्जुन आणि उगलेवाडीचा तेजा आपल्याला पळताना दिसणार आहे. हीच जोडी पारे येथे 1 नंबरची मानकरी ठरली होती. तर तुम्हाला काय ह्यापैकी कोणती जोडी ती कराड उत्तर केसरी मैदानाची गुलालाची मानकरी ठरेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा अशाच नवीन नवीन अपडेट.